Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दारूच्या नशेत पत्नीचा गळा आवळला आणि मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत कोंबला. पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. शिराळा तालुक्यातील मांगले येथे पतीने दारूच्या नशेत पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. खून करून मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत कोंबून ठेवला. प्राजक्ता मंगेश कांबळे वय अठ्ठावीस असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. मंगेश चंद्रकांत कांबळे असं संशयित आरोपी पतीचं नाव आहे. खून केल्यानंतर मंगेश कांबळे स्वतःहून पोलिसात हजर झाला. मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या पंधरा वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्यानं राहत आहेत. गेल्या चार दिवसापूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता व सहा वर्षाचा मुलगा शिवम, तीन वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. गेल्या चार दिवसापासून एकत्र राहणारे मंगेश आणि प्राजक्ता आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे एका कार्यक्रमासाठी गेले होते. निलेश व प्राजक्तामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून करून मृतदेह बाजूच्याच खोलीत घरमालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह घालून पेटीत झाकून ठेवला व खोलीला बाहेरून कुलूप घालून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. त्यानंतर भाऊ निलेश देववाडीतून मांगले गावात आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. याच दरम्यान मंगेशचा सहा वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झालं विचारलं. त्यावेळी सहा वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांचं दोघांचं भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचं सांगितलं. यानंतर निलेशनं मंगेशला फोन करून कुठे आहेस असं विचारलं. त्यावेळी त्याने मी शिराळा येथील गोरक्षनाथ मंदिराजवळ असल्याचं सांगितलं. त्यानंतर निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावून घेतलं. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळच थांब, आम्ही येतो म्हणून सांगितलं. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचं सांगितलं. त्यानंतर या तिघांनी त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असं सांगितलं. त्यानंतर आरोपी मंगेश स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. शिराळ्यावरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.